नमस्कार मी साधना मुळे मुंबई वचननामा आपले सर्ष स्वागत चला पाहू आजच्या ठळक भिवंडी गुन्हे शाखा युनिट दोन ने मोठी कारवाई करत तब्बल पंचेचाळीस लाख पन्नास हजार रुपयांच्या बनावट नोटा आणि नोटा छापण्याची उपकरणे जप्त केली आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार अवचितपाडा परिसरात काही आरोपी बनावट नोटांचं येणार असल्याची माहिती होती पोलिसांनी सापळा रचून सूरज शेंडे भरत सासे आणि स्वप्नील पाटील या तिघांना रंगेहात पकडले त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीवरून रामदास दलवी विजय कर्णेकर उर्फ विक्की आणि शेखर बातील यांनाही अटक करण्यात आली आहे औचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही सण हे भारतीय चलनाच्या बनावट मोठ्या विक्रीसाठी येणार आहेत अशी माहिती गुन्हे शाखेचे युनिट दोनचे इन्चार्ज पी आय जनार्दन सोनोने ए पी आय केदार ए पी आय माळी एस आय पाटील अरुण के त्यांची टीम यांना मिळाली होती त्या अनुषंगानं तीन मे रोजी भिवंडी या ठिकाणी सापळा कारवाई आयोजित केली ए सी बी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सदरची कारवाई करण्यात आली त्यामध्ये आपण तीन संशयित जिस्मांना ताब्यात घेतलं त्यांच्याकडून आपल्याला अंदाजे तीस लाखाच्या भारतीय चलनाच्या बनावट नोटा मिळून आल्या त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई करून अधिक तपास केला असता त्यातील मुख्य आरोपी रामदास दळवी राहणार भिवंडी याच्या ट्रान्सपोर्टच्या ऑफिसमधून आपल्याला अधिक रक्कम मिळाली आतापर्यंत तपासामध्ये एकूण पंचेचाळीस लाख पन्नास हजाराची बनावट भारतीय जनाच्या नोटा आपण जप्त केलेल्या आहेत त्याचबरोबर या नोटा छपायसाठी लागणारे लॅपटॉप प्रिंटर पेपर कटिंग मशीन आणि इतर साहित्य हे देखील तपासामध्ये जप्त केलेलं आहे आतापर्यंत ता आपल्या ताब्यामध्ये अटकेमध्ये सहा रुपये आहेत सूरज शेंडे भरत सासे स्वप्नील पाटील रामदास दळवी विजय करणेकर शेखर बत्ती सर्व राहणार भिवंडी हे आपल्या सध्या अटकेमध्ये आहेत आणि त्यांचा पोलीस कस्टडी मांड आजपर्यंत आहे आज ह्या तपासामध्ये सदरचे आरोपी हे मोठ्या प्रमाणात कुठे चलन, चलन चलनी नोटाचे प्रिंटिंग करणार होते किंवा त्यांचा कुठं कारखाना होता का कुणाला ते विक्री करणार होते किंवा दुसऱ्या कुठल्या गुन्ह्यामध्ये त्याचा वापर करणार होते का या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करीत आहे सर्व आरोपी राहणारे भिवंडीचे आहेत मुख्य जो आरोपी आहे शेखर बत्तीन याचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड किंवा शैक्षणिक पार्श्वभूमी ही तांत्रिक किंवा टेक्निकल स्वरूपाची आहे त्याला प्रिंटिंग बद्दलच अधिक चांगल्या पद्धतीचं ज्ञान आहे असं प्राथमिक तपासामध्ये समोर आलं आहे सध्या तर आपण तपासामध्ये एकूण पंचाळीस लाखाची रक्कम बनावट नोटाची रक्कम जप्त केलेली आहे या तपासामध्ये आपल्याला काही सेम सिरीजच्या से सेम नंबरच्या नोटा देखील आलेल्या आहेत परंतु ही नोट जर आपण मशीनमध्ये किंवा लेझरच्या लाईटमध्ये बघितली असतात ती नकली आहे आपल्याला प्राथमिकदृष्ट्या दिसून येतं या निमित्ताने मी आवाहन करेन की आपण व्यवहारामध्ये ज्या नोटाची देवाणघेवाण करतो खरेदी विक्रीच्या वेळी त्यावेळी नागरिकांनी ते बारकाईने तिचे पाहणी करावी बघून घ्यावे की ते नकली नोट खरी आहे किंवा नाही जवळपास पंचाळीस लाख पन्नास हजारची आपण जप्त केलेल्या एकूण सहा आरोपी आहेत हे आरोपी मोठ्या प्रमाणात याचं कुठे प्रिंटिंग करणार होते का देशात किंवा देशाबाहेर याचं कुठं वितरण करणार होते का किंवा इतर कुठल्या गुन्ह्याच्या किंवा इतर कुठल्या दहशतवादी कारवायामध्ये याचा वापर करणार होते का या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे आपल्या मुंबई बचत चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका